Manilal आणि त्यांच्या मुलांचं नातं हे अतिशय नाजूक आणि वेगळं, तितकंच वादासही होतं. सततची आंदोलनं, देशविदेशात प्रवास आणि प्रचंड असलेल्या व्यापामुळे गांधीजींना आपल्या मुलांकडे जास्त लक्ष देता आलं नाही. त्यामुळे त्यांचं आणि त्यांच्या मुलांचं नातं हा कायमच चर्चेचा विषय राहिला आहे. आज आपण त्यांच्या मुलाने जेव्हा मुस्लिम मुलीसोबत लग्न करायचं आहे असं सांगितलं तेव्हा काय झालं याविषयी जाणून घेणार आहोत. गांधीजींचा दुसऱ्या क्रमांकाचा मुलगा मणिलाल याचं एका मुस्लिम मुलीवर प्रेम होतं. मणिलालचा तिच्यासोबत लग्न करायचं होतं, पण गांधीजींनी या लग्नाला सक्त विरोध केला होता. गांधीजी हे सुरुवातीच्या काळात आंतरजातीय आणि आंतरधर्मीय लग्नाच्या विरोधात होते. एकोणीसशे तीस नंतर त्यांचा हा विरोध मावळला होता, पण सुरुवातीच्या दिवसांमधल्या या भूमिकेमुळे मणिलालच्या आयुष्यात वादळ निर्माण झालं. दक्षिण आफ्रिकेत गांधीजींचे विश्वासू सहकारी युसुफ गुल यांची मुलगी फातिमा आणि मणिलाल यांचं एकमेकांवरती प्रेम होतं. गुल हे आश्रमातच राहत असल्यानं लहानपणापासूनच मणिलाल आणि फातिमा एकमेकांना चांगले ओळखत होते आणि मित्रही होते. नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्या प्रेमाचं रूपांतर त्यांना लग्नात करायचं होतं. तब्बल चौदा वर्ष त्यांची ही प्रेम कहाणी सुरू होती. लग्न करायचं दोघांनी ठरवल्यानंतर मणिलालनं बापूंना परवानगी मागितली, मात्र त्यांनी परवानगी दिली नाही, तर आपल्याच जातीतल्या मुलीशी त्यांचं लग्न लावून दिलं. आंतरजाती धर्माच्या लग्नाला विरोध गांधीजी हे सुरुवातीच्या काळात आंतरधर्मीय आणि आंतरजातीय विवाहाच्या विरोधात होते. असं केल्यानं सामाजिक सद्भावना आणि धार्मिक श्रद्धांना ठेच लागते असं त्यांचं मत होतं. हिंदू धर्मात अशा लग्नाला असलेला विरोध हा योग्यच आहे असंही त्यांना वाटत असे. पण एकोणीसशे तीस नंतर त्यांचं हे मत पूर्णपणे बदललं होतं आणि जुनं टाकून नवं स्वीकारणं आणि झालेल्या चुकांची कबुली देण्याचा मोठेपणा त्यांच्याकडे होता. बर्मिंघम विद्यापीठाचे संशोधक निकोल क्रिस्टिनॉली यांनी यावरती संशोधन केलं, त्याचा अहवालही प्रसिद्ध केला. K R Prabhu, appeal U R Rao यांनी महात्मा गांधींचं विविध विषयांवरचे विचार एकत्र केलेत. The mind of Mahatma Gandhi असं नाव त्यांनी त्याला दिले. त्यात गांधीजी म्हणतात, विवाह हा आयुष्यातली सर्वात महत्त्वाची नैसर्गिक गोष्ट आहे. त्यात तुम्ही चुकीचा निर्णय घेतला तर आयुष्यभर त्याचे परिणाम भोगावे लागतील.
यातल्यातच एक चर्चेदरम्यान गांधीजींनी आंतरजातीय धार्मिक विवाहांना आपला विरोध असल्याचंही सांगितलंय. दक्षिण आफ्रिकेतल्या केप विद्यापीठाच्या इतिहासाच्या ज्येष्ठ प्राध्यापक आणि गांधींच्या खापरपंतू उमा धुपेलिया मिस्त्री यांनीही सविस्तर लिहिलं आहे. गांधीजी मान्य करतील. मणिलाल यांना विश्वास होता की ते टिम्मी म्हणजेच फातिमा सोबत लग्न करतील. यासाठी ते बापू आणि कस्तुरबांना राजी करतील अशी त्यांना खात्री होती. मात्र बापू तर विरोधात होतेच. मात्र कस्तुरबांनाही हे लग्न मान्य नव्हतं. आंतरधर्मीयच नाही तर आंतरजातीय विवाहालाही त्यांचा विरोध होता. आपली सून दुसऱ्या धर्माची किंवा जातीची असेल हा विचारच त्यांना पचत नव्हता. तरीही प्रेम सुरूच होतं. मणिलाल एकोणीसशे पंधरामध्ये गांधीजींसोबत भारतात आले होते, पण ते एकोणीसशे सतरामध्येच परत गेले. फिनिक्स आश्रमाचं कामकाज बघण्यासाठी आपल्याला परत जायचं आहे असं कारण त्यांनी त्यावेळी दिलं. मात्र खरी गोष्ट ही होती की ते फातिमाचा विरह जास्त काळ सहन करू शकत नव्हते. एकोणीसशे चौदामध्ये सुरू झालेलं त्यांचं हे प्रेम प्रकरण एकोणीसशे सव्वीसपर्यंत सुरू होतं. मला फातिमाशी लग्न करायचंय, मणिलालनं आपला छोटा भाऊ रामदासमार्फत गांधीजींना निरोप पाठवला की मला टिम्मी म्हणजेच फातिमासोबत लग्न करू इच्छितात. त्यांना असं वाटलं की फातिमाचं कुटुंब आणि गांधी परिवारामध्ये अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते, त्यामुळे गांधीजी त्यासाठी नाही म्हणणार नाहीत. पण झालं मात्र उलटच. गांधीजींनी त्यांना पत्र पाठवलं आणि त्यांची निराशा झाली. आपण मित्रत्वाच्या नात्यानं हे पत्र लिहत असल्याचं गांधीजींनी त्यात लिहिलं होतं. पण या एका पत्रात मणिलालची सर्व स्वप्न धुळीस मिळाली. गांधीजी पत्रात लिहितात, तू हिंदू आहेस असं असताना तू फातिमाशी लग्न केलं आणि लग्नानंतरही ती मुस्लिम राहिल्यास एकाच म्यानात दोन तलवारी कशा राहू शकतील? असं झालं तर तू आपल्या श्रद्धा हरवून बसशील. जेव्हा तुला मुलं होतील तेव्हा त्यांच्यावर कुठल्या धर्माचा प्रभाव राहील याचा काही तू विचार केलास का? पुढे ते लिहितात, असं लग्न करणं हा धर्म नाही तर अधर्म असेल. फातिमा ही केवळ लग्नासाठी आपला धर्म बदलत असेल तर तेही योग्य नाही. श्रद्धा ही कापडासारखी नाही जी वाटेल तेव्हा बदलली जाऊ शकते. असं जो कोणी करत असेल तर त्याला घर आणि धर्मातूनही बहिष्कृत केलं जाईल. असं केल्यानं त्याचा हिंदू आणि मुस्लिमांवरही चांगला परिणाम होणार नाही.
हे नातं समाज हिताचं ठरणार नाही. तू देशाची सेवाही करू शकणार नाही आणि फिनिक्स आश्रमात काम करणंही तुला कठीण जाईल. भारतात परतणंही तुला कठीण जाईल. मी बाला हे कसं सांगू? तिला हे सहन होणार नाही. गांधीजींना या लग्नाची खूप काळजी वाटत होती. या पत्रात त्यांनी शेवटी आणखी कडक भाषेत लिहिलं होतं, तू केवळ क्षणिक सुखासाठी असं लग्न करण्याचा विचार करतोयस. खरं सुख कशात आहे हे तुला माहीत नाही. गांधीजींच्या या पत्राचा परिणाम व्हायचा तोच झाला. मणिलालनं आज्ञाधारक पुत्राप्रमाणे फातिमाला लग्नासाठी नकार दिला आणि संबंध संपल्याचं सांगितलं. पण यासाठी मणिलालनं बापूंना आयुष्यभर माफ केलं नाही. गांधीजींचे पणतू Rajmohan Gandhi, Mohandas a true story of a man, his people and an empire आणि Uma Dhupelia, Gandhi's prisoner, the life of Gandhi's son Manilal यांनी आपल्या पुस्तकामध्ये गांधीजींवरती या गोष्टीसाठी टीका देखील केली आहे. मणिलालनं फातिमाशी लग्न केलं नाही, मात्र नंतर बारा वर्षांनी त्यांचा मोठा भाऊ हरिलाल यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला. नंतर एकच महिन्यांनी ते परत हिंदू धर्मात आले आणि मणिलालचं लग्न झालं. मणिलालला पत्र पाठवल्यानंतर गांधीजींनी आपले विश्वासू जमनालाल बजाज यांच्याशी मणिलालच्या लग्नाबाबत चर्चा केली. त्यानंतर मणिलालचं लग्न अकोल्यातल्या एका श्रीमंत गुजराती व्यापाऱ्याच्या एकोणीस वर्षाच्या मुलीसोबत करण्यात आलं. लग्नाच्या आधी गांधीजींनी मणिलालला सांगितलं की त्यानं होणाऱ्या बायकोला आधीच प्रेम प्रकरणाबद्दल सांगितलं पाहिजे. आता तिच्याशी काहीही संबंध नाही असं सांग, असंही त्यांनी बजावलं होतं. महात्मा गांधींच्या कुटुंबाची सध्या पाचवी पिढी आहे. त्या कुटुंबातल्या सदस्यांनी अनेक धर्माच्या मुला मुलींसोबत लग्न केलं, मात्र अजूनही मुस्लिम धर्मात.